सध्या जरी राज्यातील पावसाचा जोर कमी झाला असला तरी आज रात्रीला राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. तर मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रातील वीस ते पंचवीस जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा, तर काही भागांना मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सविस्तर अपडेट पाहायचे झाले तर उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज रात्रीला पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये जळगावच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड, मालेगावच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, तर काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढू शकतो. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीला देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये मात्र तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर तसेच अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात हलका वादळी वारा देखील सुटेल, तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये आज रात्री मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र सोलापूरच्या परिसरामध्ये आज रात्रीला पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो, मोठा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, कोकणात पाहायचे झाले तर कोकणात देखील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री देखील कोकणात असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. या दरम्यान आपण पाहू शकता अकोल्याच्या भागात मोठा पाऊस होऊ शकतो. तसेच अमरावतीच्या परिसरामध्ये, चंद्रपूरच्या भागात मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता या भागांमध्ये होऊ शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.